Mehanaticha Draksha, लेखिका मुक्ता बाम. चला सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आपल्या शेजारच्या गावात मोठी स्पर्धा होणार आहे आयत्या वेळी भाषण करण्याची. तिथं स्टेजवर गेल्यावर तुम्हाला एक चिठ्ठी मिळेल, त्यात लिहिलेल्या विषयावर 5 मिनिटं बोलायचं. गुरुजींनी वर्गात येताच सांगितलं. मनात येईल ते बोलायचं? सईनं लगेच विचारलं. सई, मनात येईल ते नाही बोलायचं, पण मनापासून बोलायचं. पण गुरुजी, ऐनवेळी आपण पटकन काहीही बोलून जातो, वागतो. तुम्हीच तर सांगता ना की विचार न करता ऐनवेळी काहीही करू नका, बोलू नका, प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करायची. मग विषय मिळाल्यावर 2 मिनिटात त्यावर बोलणं चुकीचंच आहे ना? आणि आधी तयारी केली तर स्पर्धेला काय अर्थ आहे? सईला काही हे पटत नव्हतं. शक्य तितकं विचार करून बोलायचं. आपल्याला मिळालेल्या विषयाचा अर्थ काय, त्याला अजून काही वेगळ्या विचारांनी पाहता येतं का, हे सगळं त्यात असलं पाहिजे, गुरुजी म्हणाले. सईनं हे ऐकलं आणि सोडून दिलं. काही उत्साही मुलांनी लगेच गुरुजींना आम्हाला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे असं सांगितलं. त्यांची नावं गुरुजींनी लिहून घेतली. सईनं मात्र काहीही रस दाखवला नाही. ती संध्याकाळी घरी जायला निघाली तेव्हा मात्र गुरुजींनी तिला थांबवलं. सई, मला वाटतं
Sample complete. Ready to continue?